आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण डोंबिवलीत दहीहंडी उत्सवाचा उत्साह पाहायला मिळत आहे. डोंबिवली पश्चिमेत ओम गणपती मित्र मंडळ आणि भाजपचे माजी नगरसेवक शैलेश धात्रक व माजी नगरसेविका मनीषा धात्रक यांच्या पुढाकाराने दरवर्षीप्रमाणे दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले. वेताळबाबा मित्रमंडळाने सहा थरांची सलामी रचून या उत्सवाला सुरुवात केली. गोविंदा पथकांचा उत्साह शिगेला पोहोचलेला आहे. पाच, सहा आणि सात थरांचा मनोरा रचून प्रत्येक गोविंदा पथक दहीहंडीला सलामी देत आहेत. तर आयोजक शैलेश धात्रक यांच्याकडून गोविंद पथकांना रोख रक्कम आणि पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले.
दहीहंडी उत्सव ओम गणपती मित्र मंडळ आणि भारतीय जनता पार्टीतर्फे इथे गेले वीस वर्षापासून दहीहंडी उत्सव साजरा करण्यात येत आहे आणि ही दहीहंडी पारंपरिक पद्धतीने आणि प्रत्येक गोष्टीचा विषय घेऊन आणि चांगल्या पद्धतीने इथे केलेली जाते.
महिला आणि पुरुष.
महिला आणि विशेष म्हणजे आम्ही इथे महिलांसाठी दहीहंडी करतो. दहीहंडी असते ती सा- संध्याकाळी सात ते नऊ महिलांसाठी नवरे कंपाऊंडमध्ये आणि पुरुषांसाठी असते इथे पंडित दीनदयाळ रोड. अशा दोन प्रकारच्या आमच्या दहीहंड्या वीस वर्षापासून आम्ही इथे साजरी करत आहे.
कशा प्रकारे बक्षीस ठेवण्यात आले?
प्रत्येक अ, पथकांसाठी एक विशेष बक्षीस बक्षीस देण्यात येत आहे आणि त्यांना एक ट्रॉफी देण्यात येत आहे. रोख कॅश आणि एक ट्रॉफी आम्ही त्यांना देण्यात येत आहे.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.